श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्तांना अनुभव हे खूप सुंदर सुंदर येतात, पण आलेले अनुभव शेअर करणे हे देखील तेवढेच भक्तांवर अवलंबून असते, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अनुभव दिलेला आहे, म्हणजे त्यांनी त्यांचे कार्य केलेले आहे. जेव्हा जशी भक्ती करतात त्या पद्धतीने स्वामी आपल्या स्वतःकडे कधीच कोणत्याच भक्तांचे काही सुद्धा ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की स्वामी त्या भक्तांना खूप काही देऊन जात असतात आणि मग त्या भक्तांचे पुढील कार्य असते की आपल्याला आलेला स्वामींचा अनुभव हा जेव्हा पुढे शेअर करणे खूप गरजेचे आहे, कारण आपल्यामुळे खूप लोकांना मदत देखील होत असते. तर श्री स्वामी समर्थांची भक्ती करणाऱ्या प्रत्येक भक्त हा खरोखरच खूप भाग्यवंत असतो, कारण साक्षात स्वामींनी त्या भक्तांची निवड केलेली असते. आणि आजचा अनुभव देखील अशाच एका सुंदर अशा स्वामी भक्तांचा आहे आणि ते स्वामी भक्त या ताई आहेत आणि त्या ताई या पुण्यामध्ये राहणाऱ्या आहेत. तर त्या ताईंचं नाव हे सविता गाडेकर आहे. चला तर त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला, अनुभव शेअर करायचा आहे?
हो ताई, अनुभव शेअर करायचा आहे.
हा.
मी पुण्यातून बोलते, सविता गाडेकर.
हा हा
हां, तर मी आता पहिल्यांदाच तुमच्याकडे शेअर करते, नाही तर सुनीता ताईंकडे पण शेअर करत होते मी.
हा हा.
पण आता मी ते जस्ट आता मी ते नंदाताई तायडेंचा अनुभव ऐकला मी आता.
हो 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 हा.
हां, तर त्यांचे मग हो, तर मी आता ते दोन अनुभव ऐकले.
त्यांचे 2-3 झाले ना अनुभव.
एक वीज पडलेला, एक स्वामी घरात आलेले, फॅन ते चालू होता, त्याच्यातून स्वामी समर्थ धून चालू होती.
हो.
आता ऐकतच होते मी.
हा हा.
मग तेव्हा मी म्हटलं चला माझा पण अनुभव नंबर होता त्याच्यावरती, म्हटलं चला शेअर करू आपण पण, म्हणून वाटलं मला शेअर करावं असं.
हो हो. हा हा.
<laughs> म्हणून मी म्हटलं आता चला फोन लागतो की नाही, तुमचा टायमिंग पण माहिती नाही फोनचा.
हा हा हा. नाही नाही, टायमिंगचं काय नाही.
हां हां
तसं म्हणजे फोन आला ना कोणाचा पण, जर मी कामात असेल तर नाही फोन करत, म्हणजे रिसीव्ह करत नाही.
हां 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 हां.
त्यानंतर मी फ्री झाले की रिटर्न करत असते.
अच्छा.
कसे आला तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये?
ताई मला बरेच आता मी लॉकडाऊनच्या वेळेला सेवेमध्ये आली ना, लॉकडाऊन चालू होतं ना त्यावेळेला, त्याच्या अगोदरपासूनच होते मी, पण लॉकडाऊन पासून जास्त सेवेत आले.
हां, हां, हां. हां, हां.
नामस्मरण करायला बसले ना की स्वामी मला अनुभव द्यायचे.
अरे वाह!
असं डोळे झाकून बसायची मी, काय मनात आलेलं ना झटकून टाकायची.
हां.
मग ती स्वामी माझं एकाग्र चित्त होऊ द्या, माझं एकाग्र चित्त होऊ द्या मला नामस्मरणामध्ये, मला बाकीच्या डोक्यात काही आणून नको देऊ.
हं, हं. हां.
आणि दर्शन घ्यायची आणि ना शांत बसायची.
हं.
आणि माळ जप करायचं म्हटलं ना तर माळ पण हातातली पडायची कधी कधी.
हां.
मग मी म्हणायची नको मग माळ जाऊ दे, आपण 20 मिनिटं मोजून नामस्मरण करायचं, मोबाईल सायलेंट करून ठेवायचा, टायमिंग बघायचा आणि नामस्मरणाला बसायचं.
हां. हां.
आणि असं करता करता माझं ना चित्त लागत गेलं आणि एवढी मी आतमध्ये जायची ना की स्वामी मला अनुभव द्यायचे, असे पूर्ण दर्शन द्यायचे, हाता पायाच्या अंगठ्याचं दर्शन द्यायचे, कधी हात असे दाखवायचे, कधी चेहरा दाखवायचे, कधी डोळेच दाखवायचे, असं काही पण दर्शन द्यायचे मला.
अरे वाह! हां. हां, हां. 20
आणि मग मी म्हटलं की बापरे किती भारी दर्शन भेटते मला, म्हणलं. मग मला ती ओढ लागली नामस्मरणाची.
हां, हां, हां.
आणि मग मी त्याच्यातून मग मी रोज नामस्मरण करायची. आणि असंच मी स्वामींना एक दिवस म्हणलं, स्वामी काय हो म्हणलं, मला ना पूर्ण दर्शन तरी मिळालं पाहिजे होतं तुमचं, तुम्ही पूर्ण कसे असन काय माहिती.
हां.
तर अक्षरशः आहे ना ताई, आणि मी हे पण म्हणायचे की स्वामी असं जर दिवा हलला किंवा दिव्याचा प्रकाश एकदम वाढला तर म्हणतात की सेवा तुमच्यापर्यंत पोहोचली असं समजतात ना.
हां, हां, हां.
मग असं मी ऐकलंय, आता माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचते की नाही मला माहित नाही स्वामी, पण मला पोहोचते की नाही मला कसं कळणार.
हं.
तर अक्षरशः नामस्मरणामध्ये ना ताई तो दिवा असा एकदम मोठा झाला आणि तो मोठा झाला दिवा आणि त्याच्या प्रकाशात मला देवघरामध्ये स्वामी पूर्ण दिसले.
हां, हां. अरे वाह!
हा ना, अक्षरशः माझ्या अंगावरून इतका काटा आला ना की मी त्या नामस्मरणातून जागीच झाले आणि बघते तर काहीच नाही देवघरामध्ये.
हां. हां.
म्हणलं मला स्वामींनी दृष्टांत दिला.
अरे वाह!
आणि मग ना काय केलं, मी नामस्मरण केलं, अशी रेग्युलर करायची, नॉनव्हेज खायची आणि संध्याकाळी मग नॉनव्हेज खायची.
हं. हां.
म्हणायची नको आता नामस्मरण करायला लागते मला, सकाळचं नको खायला.
हां, हां.
आणि मग ज्या दिवशी सकाळचं खाईन त्या दिवशी म्हणजे आज मला दर्शनच नाही, आज माझा दिवस व्यर्थ गेला. मग मी ते लॉकडाऊनमध्ये ना नॉनव्हेज पण सोडून दिलं ताई, म्हणलं नाही खायचं आजपासून आपल्याला.
हं, हं. अरे वाह! हां, हां.
आणि एक दिवस माझी इच्छा झाली आणि मी ते चिकन वगैरे खायला घेतलं सगळ्यांसाठी.
हं.
म्हणलं पण स्वामी मी खायला बसले पण हे शेवटचं असेल आणि मला तुम्ही इतका जबरदस्त अनुभव द्या ना की मी पुन्हा या नॉनव्हेजकडे डोकून पण बघितलं नाही पाहिजे.
हं. हां, हां.
ताई अक्षरशः ना सगळे खात होते, छान झाले छान झाले, पण मला आहे ना इतकं बेकार लागत होतं ना ते अक्षरशः 2 घास खाल्ले आणि मी ताटात हात धुतला.
हं. हां.
म्हणलं मला नकोच, म्हणलं मला लय बेकार लागते. अरे म्हणले चांगलं झाले आज. म्हणलं नाही मला चांगलंच नाही लागत ते.
हं.
म्हणलं मी स्वामींना शब्द दिलता की मी नाही खाणार, मग आता परत इच्छा गेली.
हां.
स्वामींनी मला बरोबर अनुभव दिला, म्हणलं आता मी नाहीच खाणार.
हां, हां, हां.
तेव्हापासून ताई सोडलं ना मी ते. आता लॉकडाऊनला किती वर्ष झाली, 3-4 वर्ष झाली असेल बहुतेक.
हं. हो, 2000. हो.
तेव्हापासून मी ते बंद, पूर्ण बंद केलं टोटली, काहीच नाही. आता यांना घरात पाहिजे असेल तर मी करून देते, पण मी स्वतः काहीच खात नाही ते नॉनव्हेज वगैरे, वर्जच केलंय.
हं. हां, म्हणजे आता इच्छाशक्तीच संपली असेल ना खाण्याची?
हो, इच्छाच नाही राहिली. मी करून देते पण माझी इच्छा कधीच होत नाही.
हां, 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 हां.
आणि मग ते सारामृत, स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचं म्हणून मी ठरवलं एक दिवस.
हां.
आणि पारायण केलं म्हणजे पूर्ण पहाटे 3ला उठले, सगळं फरशी वगैरे पुसली, देवपूजा केली आणि वाचायला बसले. म्हणलं चला पहिल्यांदा नामस्मरण करायचं आणि नंतर आपण पारायणाला बसायचं.
हां. हं.
तर स्वामींना मी म्हटलं, स्वामी आता मी नामस्मरण करते, पण मला एवढं सांगा की तुम्ही जर मी नामस्मरण सॉरी मी जर तुमची जर मी पारायण करत असेल तर मी असं ऐकलं की स्वामी प्रत्यक्ष तिथं असतात, मग मला कसं कळणार तुम्ही प्रत्यक्ष आलेत का नाही?
हं. हं.
आता मी नामस्मरणाला बसलेली, पण आता मी त्याच्यानंतर मी पारायण चालू करणार आहे तुमचं, मला ते दाखवा म्हणलं तुम्ही.
हं. हां.
तर अक्षरशः ते नामस्मरण करत बसले मी. त्या नामस्मरणामध्ये स्वामींचे ना स्वामी चरित्र सारामृत पाटावर ठेवलेलं होतं, त्याच्यावरती स्वामींचा पूर्ण फोटो आहे.
हं. हां.
त्या फोटोतल्या डोळ्यात ना ताई असे गरागरा फिरत होते, असे गरगर फिरत होते, मला सांगत होते बघ मी इथं आहे म्हणून.
हं. बापरे! <chuckles> हां, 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 हां.
अक्षरशः ना ताई ते सुद्धा अंगावर काटा आला माझ्या. आणि त्याच्यानंतर मग माझ्या त्या मुलीचं बाळ आहे छोटंसं, घरामध्ये असतं, तर ते ती आता गेली तिच्या घरी, पण मग ती तेव्हा होती माझ्याकडं.
हं, हं, हं. हं. हां.
त्यावेळेला ना ते सगळे गेले जिकडे ते तिकडं कामाला वगैरे गेले आणि तिला पण ड्युटी चालू झाली, ती तर नर्स आहे ना हॉस्पिटलला, तर तिची पण ड्युटी चालू झाली.
हां. हां.
मग बाळ छोटं घरामध्येच होतं आणि मी म्हटलं की आता काय करायचं, म्हणलं आता मला तर नामस्मरणाला बसायचं, सगळं काम उरकलंय.
हं. हां.
आणि म्हणलं आता या बाळाला पण ना मी काय झोळीमध्ये टाकलं, म्हणलं झोळी केली होती, म्हणलं आता इथं काही पाळणा वगैरे नाहीये, म्हणलं झोळीच बांधू, त्याच्यामध्ये मग झोपेल तो, आता आई नाही त्याची तर.
हां. हं. हां.
मग मी दोन्ही खिडक्यांना झोळी बांधली आणि त्याच्यामध्ये त्याला झोपवलं आणि म्हणलं स्वामी आता मी नामस्मरणाला बसते, तुमची सेवेला बसणार आहे, पण मला डिस्टर्ब करायला कोणी आलं नाही पाहिजे, मला तुमचं दर्शन पाहिजे आज.
हां. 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 हां.
आणि म्हणलं दरवाजा जर वाजला तर तुम्ही असं समजूनच मी दार उघडेन, अन्यथा मी उघडणार नाही.
हां, हां, हां. हं.
आणि बाळाला उठवायचं, उठून देऊ नका, माझं ना पूर्ण सेवा होऊ द्या, नंतर बाळ उठू द्या, तोपर्यंत झोपू द्या त्याला, तुम्ही काय ती काळजी घ्या.
हां.
आणि अक्षरशः मी ना नामस्मरणात बसले ताई आणि माझी सेवा चालूच होती.
हं.
नामस्मरणाला बसले, त्याच्यात एक 10 मिनिटं झाली असतील, त्याच्यात आहे ना स्वामी प्रत्यक्ष त्या झोळीच्या पलीकडच्या बाजूनी एक हात झोळीवरती आणि खाली पाय दिसत स्वामींचे आणि झोळी हलती असं मला ना ते नामस्मरणामध्ये दिसत होतं ताई अक्षरशः.
हां. हां. बापरे! म्हणजे
आणि
मी तुमच्या म्हणजे नातवाला झोका देत होते ताई.
हा ना ताई, अक्षरशः ना मला इतकं म्हणजे इतकं अक्षरशः ना सरारून अंगावर काटा आला की म्हणलं स्वामी प्रत्यक्ष सेवेसाठी स्वामी प्रत्यक्ष काळजी घेत होते की तुला सेवा करायची म्हणल्यावर मी तू माझ्यासाठी एक पाऊल टाकते ना तर मी तुझ्यासाठी दोन पावलं टाकायला तयार आहे, अशी स्वामी.
हो ना, हो ना. हजारो पावलं टाकतात ताई भक्तांच्याकडे.
हो ना ताई, इतकं म्हणजे मला जबरदस्त असे अनुभव यायला लागले ना की मला ती ओढ लागत गेली. आणि
म्हणजे त्यांना पण म्हणजे भक्ती करणारेच भक्त आवडतात ना, ते पण भक्तीचेच भुकेले असतात ना ताई.
हो हो ना ताई, म्हणजे इतकं जबरदस्त मला ते असे अनुभव जाणवायला लागले ना. काही आता मी कामाला जायची तर कामाला जाताना पण काही नामस्मरण करत राहायची मी, नाही तर तारक मंत्र कानात लावायचं ते हेडफोन टाकून आणि निघायची मी कामाला.
हं. हां.
जॉबला निघाले की तिथपर्यंत जाईपर्यंत मला अर्धा तास लागायचा, बस मिळेपर्यंत नाहीपर्यंत, तोपर्यंत माझं ते तारक मंत्र चालूच असायचा.
हां. हां, हां.
तर मी पोहोचायची तिथपर्यंत.
हां, हां.
अक्षरशः त्या तारक मंत्राच्या याच्यामध्ये ना माझ्या अंगठ्याला खेटून रिक्षा गेली ताई एक दिवस, आणि मी स्वामी ओरडले, पण मला काय झालेलंच नव्हतं.
हं. अरे बापरे! हां, हां.
अक्षरशः ना फक्त एक बोट मध्ये होतं फक्त त्या रिक्षाच्या आणि माझ्या, कारण ते थांबलेली होती मी रस्ता क्रॉस करायचा म्हणून सिग्नलला थांबले होते आणि रिक्षा माझ्या समोरून गेला.
हां. हां, हां, हां. हां.
एवढा भरधाव वेगात गेला ना, माझ्या अंगठ्यावरूनच पायावरूनच गाडी गेली असती.
हां.
पण ते थोडक्यात वाचलं, ते स्वामींनी काय असेल ते तारक मंत्राचा प्रभाव त्यांनी ते तारून नेलं ताई माझं ते तेवढं सुद्धा.
हो ना. हो, हो.
आणि आता त्याच्यानंतर मी त्या दिवशी मी म्हटलं मागच्या महिन्यात नाही 2 महिने झाले असतील, मला असं वाटलं म्हणलं त्याला एक गुरुचरित्राचं पारायण करायचे आपल्याला, म्हणून मी एक नाही 8-9 महिने झाले असतील त्याला पहिलं पारायण चालू केलं त्यावेळेला.
हं. हां, हां. हां, हां.
त्यावेळेला मी म्हणलं आता पहिल्यांदाच मी पारायण चालू करते आणि स्वामी याच्यामध्ये जर माझी काही चूक झाली असेल तर मला माफ करा, मी पहिली तुमची माफी मागते, कारण पहिल्यांदाच मी हे पारायण करते, एवढं मोठं जाड ते ग्रंथ मला माझ्याच्याने वाचून होईल का, नाना प्रकारचे विचार माझ्या मनात यायचे.
हां, हां.
आणि म्हणले एक टाइम ते एकच टायमाला वाचायला लागतं.
हो, नियम असतात ना ते.
मग मी सकाळी 9चा तर हो, मग मी 9चा तर 9चाच टायमिंग ठेवलं सकाळी. म्हणलं आपलं पटकन उरकायचं आणि सेवेत बसायचं, 12च्यात आपली आरती पण होती.
हं. हं.
अशा हिशोबाने मी आपलं म्हणजे टायमिंग ठेवला.
हं, हं.
आणि ते मग ते वेगळं धुतलेलं अंथरूण वगैरे ते टाकायचं, सेपरेट ठेवायचं, ते काय असेल ते नियम मी सगळे पाळले.
हं. हां, हां.
त्याच्यामध्ये मला स्वामींनी असं पहाटे येऊन दर्शन दिलं, असं म्हणजे स्वप्नात आले स्वामी मला, माझ्या डोक्यावरून असा हात फिरवला, उशाला बसून माझ्या डोक्यावरून असा हात फिरवला आणि मी डोळे उघडून बघते तर स्वामी मला दिसत होते आणि मी तडकन उठून बसले तर स्वामी गायब.
म्हणजे स्वप्नात आले का? हं. अरे वाह! हां. हं. अरे वाह! <chuckles>
असं मला पहिल्यांदा दर्शन झालं.
हां.
आणि मग मी ती पारायण करत राहिले, मला ती गोडी लागली पारायणाची. आणि आता मी गेल्या 2 महिने झाले मी पारायण केलं होतं दत्त म्हणजे गुरुचरित्र, तेव्हा ताई अक्षरशः ना काहीतरी मी पहिलं पारायण केलं आणि त्याच्यानंतर एक समाप्ती केली आणि परत दुसरं पारायण चालू केलं मी शनिवारचं.
हां. हां, हां. हां, हां.
आणि त्या त्या दिवशी त्या पारायणामध्ये ना असं मला जाणवलं, मी पटपट उरकत होते आणि तिसरा दिवस होता बघा म्हणजे पारायणाला चालू केलेला.
हं. हं.
आणि त्या दिवशी ना मला थोडासा उशीर झाला होता, म्हणजे 9 वाजून 10 मिनिटं झाली असतील.
हं. हां.
एवढी भरभर मी उरकत होते पटापटा आणि बसले मी तिथं, म्हणलं स्वामी आज उशीर झाला, सॉरी बरं का हो.
हां.
आणि मी ना आणि दत्तगुरूचं पारायण चालू असताना मी शेजारी पाट ठेवतात असं मला सांगितलं होतं की पारायणामध्ये दत्तगुरू आले तर मग ते पाट ठेवावं लागतो, कारण आले तर ते त्याच्यावर बसतं ते, म्हणून मी पाट ठेवत होते.
हां, हां. हां.
आणि त्या दिवशी फरशी पुसली घाई गडबडीत आणि पाट आहे ना मागच्या कपाटाला मी तसाच उभा करून ठेवलेला होता, तो ठेवायची मला आठवणच नाही.
हं. हां.
आणि मी वाचत होते, जवळजवळ चौथा पाचवा अध्याय माझा चालू झाला वाचायला.
हां.
आणि त्याच्या वाचण्यामध्ये ना ताई मला अशी थोडीशी गुंगी आली.
हां.
त्या गुंगी आली म्हणजे अशी झोप आल्यासारखीच झाली.
हां, हां.
मी वाचते, मला दिसतंय, पण माझ्या डोळ्यावर अशी झापड होती.
हां.
आणि त्या झापडमध्ये त्या झोपेमध्ये ना मला असा माझ्या डाव्या खांद्यावरती ना एवढा कोपरापासून पुढचा हात असा असा ठेवलेला आणि रुद्राक्षाची माळ त्या हाताला, आणि असा हात आहे ना अक्षरशः मला ते तेवढा जाणवला.
अरे!
मी चांगली बघते त्या रुद्राक्षाकडं, हाताकडं, हाताच्या बोटांकडं.
हां, हां.
मी म्हणते हे काय आहे? आणि डोळे ऊन खडकन डोळे उघडले तर काहीच नाही. आई बापरे, मी म्हणते हे काय होतं बरं? आणि म्हणलं रुद्राक्षाची माळ म्हणल्यावर दत्तगुरूंचा हातच होता बरं का माझ्या खांद्यावर.
हो, हो. हां, हां.
आणि नंतर मी म्हणते माझं काही चुकलं का? अरे मी पाठ नाही ठेवला इथं, म्हणूनच पाठीमागून मला हात आला का काय.
हां, हां. हां.
आणि म्हणते सॉरी सॉरी हो दत्त महाराज, स्वामी महाराज, माझं चुकलं हो, मी गडबडीत विसरले हो, मी अशी म्हणते पाया पडले. आणि तो मागचा पाठ घेतला आणि परत पुढं ठेवला आणि म्हणते स्वामी राया माफ करावं, चुकून झालं माझ्याकडून, मी गडबडीमध्ये माझं हो राहून गेलं, पण जाऊ द्या, त्या निमित्ताने तरी माझ्या खांद्यावर, माझ्या डोक्यावर माझ्या तुमचा हात आहे हे तरी मला कळलं.
हां, हां. हं. <chuckles>
आणि मी म्हणते माझं काही चुकलं असेल ना तर स्वामी मला माफ करावं, गडबडीत होऊन गेलं असं. आणि पुन्हा दर्शन घेतलं आणि पुन्हा पुढचे अध्याय चालू केले आणि वाचायला लागले.
हां, हां.
म्हणजे एवढे असे मला असे अनुभव आलेत.
हां.
मला ते ताईंचे अनुभव ऐकल्यानंतर म्हणलं चला मी पण सांगते, बघू कॉल तर लागतोय का.
हां, हां, हां.
<laughs> म्हणून
नाही, खूप सुंदर, सुंदर अनुभव येतातच म्हणजे कसं स्वामींच्या सेवेमध्ये प्रत्येकाला खूप सुंदर अनुभव येतात.
हो ताई, येतात अनुभव.
सेवाच वाया जात नाही ना हो ताई.
नाही हो नाही ताई, आपण एक मुजरा स्वामींना केलेला ना, स्वामी फुकट तो उधार ठेवतच नाही, त्याची सुद्धा प्रचिती आपल्याला देतात एवढे.
हो. एकदा जरी एखाद्याने मनापासून श्री स्वामी समर्थ म्हटलं ना, तर योग्य वेळ आली की त्या एकदा म्हणल्याच्या बदल्यात खूप वेळा काही देऊन टाकतात स्वामी.
हो, आता गेल्या महिन्यात आहे ना आमची आई बाहेर झोपलेली होती सोफ्यावरती, आणि मी आतमध्ये आता आतल्या बेडमध्येच मी देवघर ठेवलेलं आहे, मग तिथं मला डिस्टर्ब होत नाही दार एकदा लावून घेतलं की, म्हणून मी तिथंच ठेवलं आपल्या तिकडं मी करते नामस्मरण.
हं. हां. हां.
आता रोजची डेली माझी सेवा म्हणून मी बसले सेवेला, आणि आई बाहेर झोपली, आम्ही दोघीच होतो घरामध्ये.
हं. हां, हां.
आणि मला म्हणजे स्वामींनी दर्शन दिलं आणि दर्शन दिलं आणि त्या नामस्मरणामध्ये मला स्वामी बोलतात की आईला विचार मी येऊन गेलो का नाही.
हं. अरे वाह! हां.
तेवढा शब्द मी चांगला ऐकला. मी म्हणलं काय माहिती आता आईला विचारायचं म्हणल्यावर.
हां.
आणि आईला मी बाहेर गेले दर्शन माझं पूर्ण सेवा झाल्यानंतर आणि म्हणलं का आई झोपली?
हां, हां.
म्हणजे अगं काय नाही आता स्वामी येऊन गेले इथं, मला आत्ताच दर्शन दिलं स्वामींनी.
बापरे!
अरे बापरे! मी म्हणलं अगं मी तुला तेच सांगायला आले होते की मला स्वामी आता दर्शन दिलं, मला म्हणले बघ आईला आईला विचार बघ मी येऊन गेलो का नाही. म्हणली
आणि आईला म्हणजे काय स्वप्न पडलं का तिला साक्षात कोणीतरी घरी आल्याचं झालं?
नाही नाही, ती झोपेत होती.
हां.
तिनं नाश्ता केला ना की तिला ती गुंगी येते, ती गोळ्या खाल्ल्यावर ती झोपते थोडा वेळ, म्हणून ती झोपलेली होती.
हां. हां, हां.
आणि तिथे मग माझं उरकल्यानंतर मी बाहेर गेले ना, तेव्हा मी म्हटलं का गाई झोपली, काय झालं, बराच वेळ झोपली तू?
हां.
म्हणते काय नाही अगं आता स्वामी येऊन गेले, मला स्वप्नात दिसले, मला येऊन गेले असे माझ्या समोरून, माझ्याकडे बघितलं आणि येऊन गेले.
हां, हां.
आणि मी म्हणलं मी आत्ताच नामस्मरण करत होते, तर मला म्हटले की बघ आईला विचार मी येऊन गेलो का नाही.
अरे वाह! आई पण स्वामींचा जप वगैरे करते का?
हो, मग आता करत नव्हती ती, पण आता माझी ते अनुभव ऐकून ऐकून ना तिला पण ती इच्छा झाली, ती सुद्धा आहे ना करते, जप करते. सकाळचं आंघोळ झाली ना की एक माळ का होईना 5 मिनिटं म्हणते मी जप करते स्वामींचा.
हां.
म्हणलं तुझ्या मनाने तुला वाटेल तेवढ्या वेळेला कर, म्हणजे ती सुद्धा जप करायला लागली आता.
हो ना, हो ना. अरे
आता माझा मुलगा पण तारक मंत्र आणि जप काय असेल तो करून रोज जातो कामावरती.
हं, हं.
माझे मिस्टर पण रोज तारक मंत्र आणि जप करतात, कारण त्यांना वेळ वेळ मिळत नाही ना जास्त, त्याच्यामुळे मग जेवढं होईल तेवढी सेवा करून जातात ते.
हां. नाही, थोडी जरी केली ना तरी हरकत नसते. फक्त सेवा करणं महत्वाचं असतं ना.
हो हो, मनापासून सेवा करावी लागते फक्त. तर तो पण करतो म्हणजे, पण डेली रोज त्याचा आहे नामस्मरण 5 मिनिटं आणि तारक मंत्र एकदा म्हणायचा आणि त्याच्यानंतर आपलं उरकायचं आणि निघायचं.
हं, हं. नाही, खूप छान आहे. सेवा करणं महत्वाचं आहे. जशी जमेल त्या पद्धतीने. स्वामी काय म्हणत नाहीत की तुम्ही सर्व काम धंदा सोडून द्या आणि माझा जप करत बसा.
हो.
पण तुम्ही कर्म अगोदर करा, पण त्यातून थोडा वेळ काढून नामस्मरण करणं खूप
हम्म. नाही केली सेवा ना जास्त नाही, थोडी केली तरी चालेल, पण मनापासून केली ना तर त्याचे अनुभव आपल्याला मिळतात आणि ती सेवाही त्यांच्यापर्यंत पोहोचते.
हो. हो, हो. आणि कुटुंबातील एकाने जरी मनापासून केली ना तरी सुद्धा स्वामी संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करतात ताई.
हो. काही एक माणूस जरी, एक जरी व्यक्ती घरातली नामस्मरण किंवा सेवा करत असेल ना, त्यामुळं पूर्ण घर तारलं जातं.
हो, हो, हो.
त्याच्यामुळं स्वामींची आपल्यावर माझ्या तरी छाया आहे माझ्या कुटुंबावरती, असं म्हणायला काही हरकत नाही.
हो ना, हो ना.
अजून एक अनुभव आहे, पण तो जरा मोठा आहे थोडासा.
हां, हां. मग सांगायचं असेल तर सांगू शकता.
मग माझी मुलगी आहे ना, तिचे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत.
अरे बापरे! का?
आणि
कशामुळे म्हणजे काय अचानक असं का झालं?
त्यांना ते किडनी स्टोन होता, त्याच्यामुळे ते, आणि कावीळ पण झाली, त्याच्यामध्ये मग ते एक्सपायर झाले. आणि
म्हणजे लवकर इलाज झाला नाही का ताई?
नाही नाही, तिसऱ्या दिवशीच झालं होतं. तिच्या हॉस्पिटलमध्येच ते उपचार चालू होते, पण काही म्हणजे एवढं पटकन झालं ना, ते काही कळूनच नाही आलं.
हं, हं. नाहीतर किडनी स्टोनमुळे नाही असं काय होऊ शकत ना. भरपूर लोकांना असतात. कावीळ पण भरपूर लोकांना होते.
किडनी स्टोन आणि किडनी स्टोन पण होते आणि कावीळ पण झाली होती ताई. त्याच्यामध्ये ते पूर्ण हे झालं सगळं.
कावीळ जास्त रक्तात वगैरे पसरले.
हो.
हं, हं, हं. बापरे! मग मुलगी तुमच्या जवळ आहे का?
नाही नाही, गेली तिच्या घरी आहे, सासू सासरे आहेत ना, बघतो ते. पण ते बाळ होतं 7व्या महिन्यात पोटामध्ये.
हं. हां.
आता ते बाळाचा अनुभव सांगितला ना मी, ते बाळ 7व्या महिन्याचं पोटामध्येच होतं.
हां, हां.
7व्या महिन्यात हा तेव्हाच ते एक्सपायर झाले ना.
अरे बाप! म्हणजे त्या बाळाने तर त्याचे पप्पा पाहिलेच नसते.
नाही पाहिले.
बापरे!
आणि ते एक्सपायर झाल्याच्या नंतर एक स्वप्नात यायचे तिच्या, सांगायचे मी येणार आहे, तू काय काळजी करते, तू टेन्शन नको घेऊ, मी येईल, आहे मी इथंच आहे, आहे मी, अशी करायचे ते, असे सांगायचे स्वप्नात येऊन.
हं. हां.
आणि मग त्याच्यानंतर ते बाळ राहिलं, ते म्हणजे डिलिव्हरी झाली.
हां.
डिलिव्हरी झाल्याच्या नंतर मग तेव्हा त्यांना ते असं म्हणजे जाणवलं त्यांना, म्हणजे स्वामींना मी विचारलं होतं, म्हणलं स्वामी की मला काही कळत नाही म्हणलं स्वामी, पण तुम्ही नीट सांगा ना मला की ते बाळ म्हणजे तेच व्यक्ती आलेली असेल का पोटाला, कारण सगळे म्हणतात की तोच आलाय, मग आता तोच जर आला असेल तर 7व्या महिन्यात कसं काय आला असेल?
हां, हां.
आता ते जर बाळ असेल तर मग ते किती महिन्यामध्ये होतं असं? पूर्ण 7वा महिना आहे आता तिला, आणि मग त्या 7व्या महिन्यात आपण कसं काय समजणार ना?
हां, हां, हां. हं, हं, हं.
अगोदरच डिलिव्हरी झाली म्हणजे अगोदरच ते गर्भ राहिलाय.
हो ना, हो ना. बाळ अगोदरच बनलेलं ना.
हा हा, मग तेव्हा मग स्वामींचं मी ते कोडं टाकलं होतं स्वामींना, म्हणलं स्वामी मला हे सांगा ना काय असेल ते, तेच बाळ आलं असेल का जन्माला?
हं. हं. हां, हां.
मग कारण त्याच्या बऱ्याच 2-3 खुणा आहेत अशा घेऊन आले ते.
अरे हां, हां, हां. असतं तसं पण ताई काय काय वेळेस ना कुणावरून पण ओळखलं जातं.
हा हो.
हां.
मग तेव्हा मग मी ते त्यांना ते सांगितलं ना, तर मला ते असं नामस्मरणामध्ये मी दत्त स्वामींना मी शब्द म्हणजे शब्द टाकला होता की स्वामी खरंच असेल का हे असं, मला काही कळत नाही स्वामी.
हां, हां.
तेव्हा मग 7व्या महिन्यामध्ये म्हणजे स्वामींनी प्रत्यक्ष ते मला असा हात केला होता, आशीर्वादाचा हात कसा असतो तसा हात केला, आणि एक शब्द फक्त मी ऐकायला आला, दत्त महात्म्य अध्याय 11वा.
हां, हां. हं. हां, हां.
एवढं मला त्यांच्या तोंडून, म्हणजे असं तोंडून नाही पण असं तो शब्द कानावर पडत होता, दत्त महात्म्य अध्याय 11वा.
मग वाचला तुम्ही?
मग मी त्याच्यामध्ये ते बघितलं ना, तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की 7व्या महिन्यामध्ये बाळाच्या म्हणजे बाळाच्या याच्यामध्ये चैतन्य निर्माण होतं, जीव भरला जातो आणि त्याच्यानंतर ते बाळ पूर्ण परिपूर्ण होते, असं ते 7व्या महिन्याच्या नंतर म्हणजे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
हं. हां, हां, हां.
मग तेव्हा मग मला ते असं खरं वाटलं की 7व्या महिन्यातच मग ते गेले आणि 7व्या महिन्यातच हा जीव त्याच्यात भरलेला गेला असेल. आणि स्वामींनी असा हात पण दाखवला होता आशीर्वादाचा की हा हे खरं आहे म्हणून.
हं, हं.
तेव्हा मला तो विश्वास बसला म्हणजे
हां, हां, हां.
असं मला म्हणायचं होतं. मग मुलगा झाला आणि तोच चाललेला आहे पोटाला, कारण ते बरेच सगळे सगळे त्याचे जे आहेत ना गुण सगळे सगळे त्याच्यामध्ये आहेत त्याच्या पप्पांचे.
मग मुलगा झाला का तुमच्या मुलीला? हां, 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 हां. बापरे! म्हणजे एकच मुलगा आहे का आता तुमच्या मुलीला?
नाही, मोठा मुलगा आहे ना, मोठा मुलगा आहे आता 12-13 वर्षाचा आहे. त्याला रत्नागिरीला मिलिटरी स्कूलला टाकलेलं आहे.
हं, हं, हं.
तो तिकडेच आहे आता, हॉस्टेलला असतो तो.
हां, हां. म्हणजे ती शाळा खर्च भरते का घरून खर्च भरावा लागतो?
नाही, घरून आपण खर्च भरायचा.
हां, मिलिटरी स्कूलमध्ये असं म्हणतात ना, की ती भरतात काय म्हणजे मी.
हो. नाही नाही, मिलिटरी स्कूल ते फी आपण भरावं लागते, सगळं आपण करायचं ते.
हं, हं.
फक्त तिथं म्हणजे वळण चांगलं लागतं ना.
हं, हं.
आणि जॉब वगैरे लागला तर ते पूर्ण म्हणजे त्याच्या पायावर तो स्वतंत्र उभा आहे.
हां, हां, हां.
पूर्ण पूर्ण त्याच्या आयुष्याचं कल्याणच होईल. आणि इथं कसं आता घरी कुणी असतं नसतंय, पोरांच्यावर कसं लक्ष द्यायला कोण असतं नसतं, त्याच्यामुळे मग तिथं म्हणलं चांगलं शिस्तबद्ध होईल, शिस्त लागन चांगली.
हं.
माणसाचं घरच्यांचं सुद्धा.
टाईम टू टाईम करून घेतात ना.
अं?
टाईम टू टाईम करून घेतात प्रत्येक गोष्ट.
हो, सगळं वेळेत असतं तिथं, त्याच्यामुळे ते चांगलं आहे ते आहे कॉलेज म्हणजे हां हॉस्टेल चांगलं आहे तिथं, शाळा वगैरे सगळं चांगलं आहे.
हं. हं, हं.
आता तो आता 8वीला गेलाय तो.
हां, हां.
हम्म. त्याच्यामुळे मला तरी आता विश्वास स्वामींवर खूप विश्वास आहे ताई.
नाही, आता तुम्हाला एवढे सुंदर स्वामींनी अनुभव म्हटल्यानंतर स्वामी असणारच की हो बरोबर.
हम्म. स्वामी आहेच. आता सध्याला नाही जास्त अनुभव येत मला.
हं.
आता कारण मी आता माळेवर जप चालू केलाय.
हां, हां, हां.
<laughs> पण तरी पण आहे ना, मी ठेवून देते माळ कधी कधी, म्हणते नको माळ, मला ना नामस्मरण परवडतं, असं बरं पडतं. शिवा शांत निवांत नामस्मरण केलं ना, त्याच्यामध्ये नामस्मरण होतं माझं. ते माळ जपत राहायची, मग ते कधी कधी पडती पण हातातून गळून पण पडती बोटा उघडून आल्यावर.
हां, हां.
मग त्याच्यामुळे मी शक्यतो मग माळेवर कधी मनाला आलं तर करते, नाही तर नाही करत. मग ना ह्याचे टायमिंग लावून करते मग.
हां, हां. म्हणजे कसं माळ कशी 2-3 मिनिटामध्ये एक पूर्ण होऊन जाते ना मग.
हो, मग ते बराच वेळ नाही ते नामस्मरण म्हणलं 20 मिनिटं जर झाली ना, आता केंद्रात सांगतात 20 मिनिटं नामस्मरण मोजून करायचं, मग ते 11 माळी होतात.
हां. हां, हां. नाही पण असं जर आपण माळ जप करायला लागलो तर 2-3 मिनिटात एक माळ जप करून होते.
मग मी
मग त्याच्यानंतर ना असं मग ती माळ मोजा किती झाल्या किती नाही, त्यापेक्षा हे छान आहे ना आपलं एक टाइम लावून दिला की टेन्शन नाही.
हो. हम्म. हो.
आणि आपण एकरूप पण होऊ शकतो त्याच्यामध्ये.
हा, मग ते टायमिंगवर केलं ना तर एकरूप होऊ शकतो.
आणि असं माळ म्हटलं की मग एक झाली, दोन झाले असं होत बसतं ना.
नाही, मी काय करते ना, माळ जपायची म्हणलं ना, मग डावा हात आहे ना तो उजव्या उजव्या पायाचा, उजवा पाय असतो ना डाव्या साईडला, ती बोट आहेत ना ती फक्त एक एक दोन दोन अशी चाळत राहते मी.
हं. हं. हां. हां, हां.
एक माळ झाली की एक बोट दोन असं करते.
<chuckles>
आता काय म्हणून मग ते माळ करायची पुन्हा मोजायचं कसं लक्षात नाही राहत माझ्या.
हां, मग तेच होतं ना. मग तिथं कसं डिस्टर्ब होतं आपण, म्हणजे एकरूप होत नाही ना.
हा.
त्यापेक्षा छान आहे.
हा.
एक माळ आपली जप केली, मग त्याच्यानंतर ना शांत बसून नामस्मरण केलं.
पहिली पहिली ना मी शेंगदाणे घेऊन ठेवायची पुढं.
हां.
11 शेंगदाणे घ्यायची, एक माळ झाली की एक शेंगदाणा बाजूला टाकायचा. ते लय मग असं जास्त ओव्हर व्हायचं ते मला.
हां.
म्हणायची हे नको, मग लय वेळ जातो याच्यामध्ये. मग त्यापेक्षा आपलं असंच करा.
हं.
मग नंतर म्हणलं नको, आपलं डायरेक्ट 20 मिनिटं मोजून नामस्मरण केलं ना, बिना टेन्शन.
हं.
आता मी घरी याचं टेलर काम चालू असतं माझं.
हां, हां, हां.
मग ते मोबाईल लावायचा, स्वामींचे अनुभव म्हणा, गाणी काय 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 दिवसभर.
हं.
मग त्याच्यात आता ते अनुभव मला समोर आला तो त्या ताईंचा.
तुमची मुलगी. हां, हां, हां.
हा, मग त्याच्यावर नंबर पण होता. म्हणलं हे नंबर आहे, म्हणलं मी लावू का नको, आता त्याचा टायमिंग असेल का नाही म्हणलं ताईंचा घ्यायचा, काय माहिती, बघू तर खरं म्हणलं, लावून तर लागला तर लागला.
हां. हां. <chuckles> नाही लागतो.
हो मग.
कधी-कधी ना एखाद्यांना जर आनंद झाला तर कधीही लावतात फोन. मग आता एखादे नाही ना त्यांना वाचता लिहिता येत नाही, वयोवृद्ध असतात.
हा ना. हम्म हम्म. हो हो.
नाही त्यांना म्हणजे कधीही म्हणजे रात्रीच्या 1-2 वाजता, 12 वाजता, 4 वाजता, कधी पण 3 वाजता.
हम्म हम्म.
मग मी जर नाही रिसीव्ह आणि ते एकदा नाही 3-3, 4-4 वेळा कंटिन्यू लावतात आणि सकाळ मग आपण जर म्हटलं ना, काय हो ताई रात्रीचा फोन एवढ्या रात्रीचा, म्हणजे माझी लहान मुलं आहेत, तर मग मी झोपलेली असते, कंटाळा येतो दिवसभर.
अरे बापरे. हम्म हम्म. हम्म हम्म. हो हो.
तर त्या म्हणतात, अहो काय सांगू तुम्हाला, मला रात्री स्वप्न पडलं आणि मला इतका आनंद झाला की मला राहवलं नाही म्हणून तुम्हाला फोन केला.
<chuckles> आनंदाच्या भरात ते करत असतील फोन.
हां, मग तसंच होतं. नाही मग मी ठीक आहे म्हणते, असू द्या. आता काय, आता त्यांना एवढा आनंद झाला, आपण उगाच बोलण्यापेक्षा चला जाऊ द्या, होऊन गेलेल्या गोष्टीला काय करायचं.
हो. हम्म, बरोबर आहे ना.
<clears throat> म्हणजे असं होतं, फोन कधीही लागतो, फोन लागायचा प्रॉब्लेम नाही. फक्त असं म्हणजे दिवसभरात मी झाली ना मोकळी की करत असते फोन.
हम्म हम्म. हम्म. तुमचं नाव काय ताई? मी ना सेव्ह करून ठेवते नाव तुमचं, म्हणजे मग कधी पण होईल मला फोन करता येईल.
हां, हां. शुभांगी पोळ नाव आहे माझं, म्हणजे शुभांगी नाव आहे, आडनाव पोळ आहे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, करते मी.
व्हिडिओच्या शेवटी मी सांगत असते ना माझं नाव, म्हणजे सुरुवातीला सांगते ना.
हो हो. हां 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 हां.
खूप सुंदर सुंदर अनुभव आलेत, पण तुमच्या मुलीच्या बाबतीत ऐकून खरंच वाईट वाटलं ताई.
नाही, आता आहे, आता झाले सगळं व्यवस्थित कव्हर झाले आता, ती पण जरा मेंटेन झाली त्याच्यामुळे.
नाही पण ते जागा कमीच ना हो ताई, रिकामीच आहे ना.
हम्म.
त्याच्याबद्दल, त्या रिकाम्या जागेबद्दल, बाकी नाही काय.
आहे आता काय करता.
आयुष्यात म्हणजे प्रत्येक जण जगत राहतोच की त्याचं काय, पण एक खालीपणा असतो ना.
हम्म. हम्म. आहे ना, बरोबर आहे, आता काय करणार.
जे नशिबात आहे ते होय.
जे आहे ते आहे आता. आहे आपण, आम्ही पण आहेत.
हं, हं, हं.
आधार तर आहे आपला, जाऊ दे. काय आता.
आधार आहे की पण तिच्या तिच्या आयुष्यात तिला थोडंसं कमीपणा वाटणार, बाकी काय.
हम्म. आहे आता मुलं मोठी होतील आता. अजून 4-5 वर्षांनी मुलगा जाईन 11वी 12वी, त्याच्यानंतर होईन 2-3 वर्षांनी येईन हाताखाली.
हं, हं, हं.
त्याचे सासू सासरे पण आहेत चांगले, सगळे जीव लावतात, म्हणजे असं काही नाही.
हं, हं. हां.
आणि ती स्वतः म्हणजे जॉब करते, त्याच्यामुळे काय एवढं नाही वाटत.
हं, त्याच्यामुळे तिचा दिवस पण आपला जातो.
हम्म. ती पण खूप धाडसी आहे, खूप कष्ट करते ती सुद्धा.
हां, हां, हां. नाही खूप सुंदर.
डबल डबल ड्युटी करणार, कामाला सकाळच्या ड्युटी असेल तर सकाळी, दुपारी नाईट असते कधी कधी.
हां, हां.
कॅम्प असला तर कॅम्पला जाणार, नाईट असली तर कॅम्पला दिवसभर जाऊन रात्री नाईटला जाणार.
बापरे! मग भरपूर मेहनत आहे.
एवढं कष्ट करते ती.
हां, हां. भरपूर.
ती कष्टाला घाबरत नाही अजिबात.
हां, हां, हां.
हिंमत आहे म्हणते माझ्यात तेवढी, मी करेल.
हां, हां, हां.
त्याच्यामुळं आहे तिने आता धरली उभारी. आहे आम्ही पण म्हणलं आमचा पण आहे आधार.
हां, हां. खूप छान आहेत अनुभव ताई तुमचे. शेअर करते मी हां.
हो चालेल चालेल.
चला, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचे अनुभव किती सुंदर होते. जेव्हा मनापासून भक्ती होते तेव्हा सुंदर सुंदर आणि अनुभव हे नक्कीच येतात. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला एक अनुभव जेव्हा तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केल्यानंतर खूप लोकांना मदत होते आणि तुमचा अनुभव ऐकून जर कोणी स्वामींच्या सेवेमध्ये आले तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.